सिक्वेन्सिंग संकल्पना वापरून स्क्रॅचमध्ये मसावि काढायला शिकवण्याची प्रत्यक्ष वर्गातील कृती. सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो.
सुप्रभात सर.
सुप्रभात सर.
मुलांनो, आज आपण सिक्वेन्सिंग या संकल्पनेचा उपयोग करून मसावि काढायला शिकणार आहोत.
हो सर.
हो सर.
मसावि काढण्यासाठी एक उदाहरण घेऊया.
चालेल. कोणते उदाहरण घ्यायचे सर?
तर आज आपण बारा व अठरा या दोन संख्यांचा मसावि काढूया.
ठीक आहे सर, पण यात सिक्वेन्सिंग कशी असेल सर?
सांगा बरं, तुम्हाला काही आयडिया येते का याच्यात?
सर, आधी बाराचे अवयव काढूयात का?
हो, बरोबर. सिक्वेन्सिंग म्हणजे योग्य क्रम आणि बाराचे अवयव आहेत बारा बरोबर दोन गुणिले दोन गुणिले तीन. कृष्णा, त्यानंतर काय करायचे सांग पाहू तू.
आता अठराचे अवयव काढूया का?
हो, बरोबर. आता सांग तू अठराचे अवयव.
हो सर. अठराचे अवयव अठरा बरोबर दोन गुणिले तीन गुणिले तीन.
होय, बरोबर.
ही सिक्वेन्सिंगची दुसरी पायरी होती. आता तुम्ही या दोन्ही संख्यांतले सामायिक अवयव शोधा.
सामायिक अवयव दोन व तीन आहेत सर.
आता तुम्ही या सामायिक अवयवांचा गुणाकार करा. सांगा बघू या गुणाकाराचे उत्तर.
सर, दोन गुणिले तीन बरोबर सहा हा गुणाकार येतो.
हो सर, उत्तर सहा येते. सिक्वेन्सिंगचा उपयोग करणे सोपे वाटते सर.
खूप छान मुलांनो. हो, सहा हा मसावी म्हणजेच महत्तम साधारण विभाजक आहे.
त्यालाच मसावी म्हणतात ना सर?
हो, सहा हा बारा व अठरा या संख्यांचा मसावी आहे.
मग सांगा, मसावी म्हणजे काय?
मसावी म्हणजे मोठ्यात मोठा विभाजक.
होय मुलांनो, मसावीसाठी आपण सहा विविध सिक्वेन्सिंग स्टेपचा उपयोग केला.
हो सर, सोपे आहे.
आता तुम्ही शहात्तर, अडोतीस, एकोणीस या तीन संख्यांचा मसावी काढा. हा तुमच्यासाठी आजचा स्वाध्याय आहे. विद्यार्थी मित्रांनो, सिक्वेन्सिंग या संकल्पनेचा उपयोग करून आपण गणितातील अनेक प्रश्नांची उकल अचूकपणे करू शकतो. तुम्हीही गणितातल्या वेगवेगळ्या संकल्पना सोडवण्यासाठी सिक्वेन्सिंगचा उपयोग करून काही उदाहरणे शोधून सोडवून बघा बरं. मसावी काढण्यासाठी एक उदाहरण घेऊया.